नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे की दिवसातून आपण चालतो पण दिवसातून नक्की किती तास चालावे आणि हो वयानुसार तो चालण्याचा किती वेळ असावा हे जाणून घेऊया. चालणे हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, पण बऱ्याच लोकांना हे माहीत नसते की त्यांनी दिवसातून किती तास चालावे किंवा किती चालावे. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो की त्यांनी दिवसातून किती चालावे, त्यांच्या वयानुसार त्यांनी किती तास चालावे आणि चालण्याचे फायदे काय आहेत हे आपण जाणून घेऊयात. चालणे हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. चालण्यामुळे निरोगी शरीर राहते आणि निरोगी शरीरासाठी चालणे हा सर्वात सोपा आणि प्रभावी असा व्यायाम आहे. चालण्याने केवळ वजनच कमी होत नाही तर दिवसभर शरीर सक्रिय राहते, वाईट कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य देखील सुधारते. पण बऱ्याच लोकांना दिवसातून किती चालावे हे माहीत नसते. तर अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही दिवसातून किती चालावे, तुमच्या वयानुसार तुम्ही किती तास चालावे आणि चालण्याचे सर्वोत्तम फायदे कोणते आहेत हे आपण जाणून घेऊयात. तर एका दिवसात किती चालावे? तज्ज्ञांच्या मते दररोज अंदाजे 8 ते 10 किलोमीटर चालले पाहिजे. जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणजेच WHOच्या मते लोकांनी आठवड्यातून किमान 150 मिनिटे व्यायाम केला पाहिजे. याचाच अर्थ दररोज सुमारे 30 मिनिटे वेगाने चालणे, जे दररोज सुमारे 4 ते 5 किलोमीटर चालण्या इतके आहे. जर तुम्हाला ते आणखी वर न्यायचे असेल तर 8 ते 10 किलोमीटर चालण्याचे ध्येय ठेवल्याने वजन कमी होण्यास मदत होऊ शकते. सोबतच वयानुसार किती चालावे हे आपण जाणून घेऊया. ज्या मुलांचे वय 6 ते 17 वयोगटामध्ये आहे त्या मुलांसाठी दररोज किमान 60 मिनिटे सक्रिय खेळण्याची शिफारस केली जाते. म्हणजेच दिवसाला किमान 15,000 पावले चालली पाहिजेत. वयोगट आहे 18 ते 40 वर्ष. 18 ते 40 वर्ष वयोगटातील लोकांनी 12,000 पावले चालावीत. सोबतच 40 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांनी नक्कीच 8,000 ते 10,000 पावले चालावीत. तसेच 60 वर्षाच्या लोकांनी 4,000 ते 5,000 पावले नक्कीच चालावेत. दिवसातून 20 ते 30 मिनिटे धावण्याचे लक्ष ठेवून सुमारे 2 ते 4 किलोमीटर अंतर चालणे ही एक आदर्श सुरुवात असू शकते.
चला तर आपण पाहून घेऊयात चालण्याचे फायदे काय आहेत. चालण्यामुळे अनेक आरोग्य फायदे होतात. रक्तभिसरण वाढवून आणि तणावाची पातळी कमी करून हृदयाच्या आरोग्यास प्रोत्साहन देते. हे केवळ तुमचा मूड आणि ऊर्जा सुधारत नाही, तर निरोगी वजन राखण्यास, स्नायूंना बळकटी देण्यास आणि लवचिकता सुधारण्यास देखील मदत करते. शिवाय तुमचे मन मोकळे करण्याचा आणि तुमचे मनोबल उंचवण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. म्हणून सकाळी सर्व लोकांनी चालले पाहिजे. किमान 30 मिनिटे दररोजचा व्यायाम केला पाहिजे. चालणे हे आरोग्यासाठी फायद्याचेच आहे. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा आणि चॅनलला subscribe.